नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या येणाऱ्या हंगामामध्ये सोयाबीन पेरणी करण्याचा विचार करत असाल तर येणाऱ्या हंगामामध्ये सोयाबीनची चांगली जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला कोणत्या बाबींकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बियाण्याची निवड करत असताना, <clears throat> वाणाची निवड करत असताना आपली स्थानिक परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती, त्याचबरोबर आपल्याकडे पावसाचे प्रमाण याचा विचार करून आपल्याला त्या ठिकाणी बियाण्याची निवड करायची. की काय होते की काही भागांमध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतात, परिस्थितीमध्ये जास्त पावसामध्ये जास्त पाण्यामध्ये येणारे वाणांची तुम्ही निवड करायची. त्याचबरोबर या उलट काही भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी असते, अशा ठिकाणी कमी पावसामध्ये म्हणजे एखाद दोन पाण्याचा ताण सहन करणाऱ्या वाणांची तुम्हाला त्या ठिकाणी निवड करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीचा प्रकार म्हणजे आपली जमीन काळी आहे की मुरमाट आहे याचा विचार करून आपल्याकडे असणारी सिंचनाची पद्धत यानुसार देखील तुम्ही नियोजन करून वाणाची निवड करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला माती परीक्षण करून घेणे खूप गरजेचे म्हणजे खूप फायदेशीर ठरू शकते, ज्यामुळे आपल्याला ज्या घटकांची कमतरता आहे फक्त आणि फक्त तेच घटक आपण आपल्या पिकाला देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उत्पादन मिळू शकते. तुम्ही रासायनिक खतांचा वापर करण्याबरोबरच शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत याचा देखील वापर करू शकता, जेणेकरून अधिकाधिक उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होईल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे अधिकाधिक उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला पेरणी करत असताना अंतर मेंटेन करणे खूप फायदेशीर ठरू शकते. त्यासाठी तुम्ही आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे जे नवीन नवीन पेरणी यंत्र आलेले आहेत याचा वापर करून अंतर मेंटेन करून त्या ठिकाणी पेरणी करू शकता. त्याचबरोबर बेडवर देखील सोयाबीन पिकाची ही पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला जर सोयाबीन पिकाचे चांगले उत्पादन मिळवायचे असेल तर आपले शेत हे तणमुक्त ठेवणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून जर आपल्या शेतामध्ये तण झाले त्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये घट येत असते. त्यामुळे शक्यतो तुम्ही शेवटपर्यंत आपले सोयाबीन पिके तणमुक्त कसे राहील याबाबतचे नियोजन करणे फायदेशीर ठरू शकते. पाणी व्यवस्थापन करत असताना आपण जर आपल्याकडे पावसाचा एखादा ताण गेला तर त्यावेळेस आपल्या सोयीनुसार एखाद दोन पाणी भरल्यास आपल्याला निश्चितच चांगल्या प्रकारचे सोयाबीन पिकामधून उत्पादन मिळू शकते.
त्याचबरोबर कीड रोगाचे नियंत्रण करणे हे तितकेच सोयाबीन पिकाचे उत्पादन मिळा मिळवण्यासाठी महत्त्वाचे ठरू शकते. अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केले तर निश्चितच आपल्याला सोयाबीन पिकाचे भरघोस असे उत्पादन मिळू शकते. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण या सर्व बाबींची डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवनवीन माहितीसोबत. धन्यवाद.